श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ वृंदा गायकवाड या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात येतात तेव्हा आपल्या आयुष्याचे फासे हे कसे बदलायला लागतात हे प्रत्येकाला या ताईंच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. आपल्यापैकी कितीतरी लोक असे आहेत की ज्यांना स्वामी सेवा करायची आहे, ज्यांचा स्वामींवरती विश्वास आहे, मात्र स्वामी सेवा करायला वेळ मिळत नाही. मग महाराज आपल्याही इच्छा पूर्ण करतील का? महाराज आपलीही सेवा घडवून घेतील का? आपण जी काही तुटकी मुटकी सेवा करतोय ती महाराज स्वीकारतील का? असे असंख्य प्रश्न आपल्या प्रत्येक भक्ताच्या मनात असतात. आज त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या अनुभवातून मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार आणि या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना माझे त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ. ते म्हणतात ना, स्वामी सेवा मिळायला काहीतरी भाग्य लागतात. जेव्हा नशिबात असते तेव्हाच स्वामी सेवा मिळते. अगदी तसंच काही माझ्यासोबत माझ्या ऑफिसमध्ये काम करणारी माझी एक कलिग, जी माझी सगळ्यात जवळची मैत्रीण, खरं तर ती स्वामी सेवेत होती. बऱ्याच वेळा जेव्हा आमचा ब्रेक टाईम असायचा तेव्हा ती श्री स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ घेऊन श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायची. असंख्य वेळा ती आम्हाला तिचे छान अनुभव सांगायची. स्वामी सेवा किंवा स्वामींबद्दल मी जे काही ऐकायचे ते सगळं काही तिच्याकडून. पण माझ्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो नव्हता किंवा कधीही मी अक्कलकोटलाही गेली नव्हती. कधी आजूबाजूला असणाऱ्या स्वामींच्या मठातसुद्धा माझी कधी फेरी नव्हती. मात्र मनात बऱ्याच वेळा यायचं की आपण सुद्धा खूप जास्त नाही पण थोडी तरी स्वामींची सेवा करावी. पण मला वेळ नसायचा, कारण सकाळी 6 वाजता जॉबसाठी मी माझे घर सोडायचे आणि संध्याकाळी 6 वाजता मी घरी परत यायचे. त्यामुळे दिवसभर माझा बाहेर असायचा, घरासाठी घरात वेळ नसायचा. अगदी आठवड्यातून फक्त रविवारच्या दिवशी सुट्टी असायची आणि त्या रविवारीसुद्धा काहीतरी काम असायचे. त्यामुळे स्वामी सेवा कधी करायची हा मोठा प्रश्न. ताई म्हणतात, पण आपल्या मनात जर स्वामींबद्दल काही असेल तर स्वामी ते घडवून घेतात. अगदी तसंच काही. दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होत्या. आमची संपूर्ण फॅमिली एकत्र जमली होती. कुठेतरी आपण फिरायला जायचं याची चर्चा सुरू होती. सुरुवातीला आपण किल्ल्यांवर जाऊ, त्याच्यानंतर आपण अलिबागला जाऊ, त्यानंतर समुद्रकिनारे बघूयात, तर कुणी म्हटलं देवदर्शन करूयात. शेवटी असं ठरलं की आपण कोल्हापूर, ज्योतिबा त्या भागात जाऊयात. पण अचानक माझ्या मधल्या जाऊबाईची मुलगी म्हणाली की आपण तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर, गाणगापूर या साईडला जाऊयात, कारण तिकडे फिरण्यासारखा मोठा भाग आहे आणि आपल्याला बरेचसे देवदर्शन करता येतील. शेवटी अगदी योगायोगाने आमचं अक्कलकोट, पंढरपूर इकडे जाण्याचं ठरलं. ठरल्याप्रमाणे आम्ही बस बुक केली, पैसे जमा केले. पुढच्या 2 दिवसांमध्ये आम्ही अक्कलकोटसाठी निघालो. सकाळी आमचा प्रवास सुरू झाला. एक रात्री 8 वाजता आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. त्या दिवशी अक्कलकोटलाच नाईट केली. दुसऱ्या दिवशी सकाळीच उठून आम्ही अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या समाधी मंदिरात गेलो. त्यानंतर वटवृक्ष मंदिरात गेलो आणि मग तिथून परत येत असताना मी एक स्वामींची मूर्ती आणि एक छोटासा फोटो घेतला. इतक्या दिवसापासून खरं तर मनात होतं की स्वामींचा फोटो असावा. शेवटी ती इच्छा माझी पूर्ण झाली. खरं तर त्या दिवशी अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज जणू काही माझी वाट बघत आहेत, अगदी मला असेच वाटत होते. मग घरी आल्यानंतर आमच्या देवघरात स्वामींचा फोटो, मूर्ती दोनही गोष्टी मी ठेवल्या आणि मग तिथून रोज सकाळी उठल्यानंतर स्वामींच्या समोर दिवा लावणे, काहीतरी गोड साखर किंवा एखादा गोड पदार्थ असेल तर तो स्वामींना दाखवणे, अशा छोट्या छोट्या गोष्टी मी सुरू केल्या. पण सेवा करण्यासाठी माझ्याकडे वेळ नव्हता किंवा मंत्र स्तोत्र पारायण करण्यासाठी माझ्याकडे वेळच नसायचा. पण मी स्वामींना नेहमी सांगायचे की स्वामी, माझ्याकडून कधीतरी सेवा घडवून घ्या. स्वामी, तुमची एखादी प्रचिती मलासुद्धा द्या.
6 महिने उलटून गेले असतील आणि त्या 6 महिन्यानंतर माझ्या मिस्टरांचा एक मोठा अपघात झाला. त्या अपघातामध्ये त्यांच्या पाठीच्या मणक्याला जबर मार लागला. शिवाय त्यांच्या छातीच्या भागात सुद्धा जखम झाली आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्यांची वाचा गेली. माझे पती हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये होते. डॉक्टरांनी सांगितले, पुढच्या 24 तासात जर त्यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही तर त्यांची वाचा ही कायमची बंद होऊ शकते. शिवाय याचा परिणाम त्यांच्या मेंदूवर देखील होऊ शकतो. त्यामुळे आता ते 24 तास आमच्यासाठी खूप महत्त्वाचे होते. ताई म्हणतात, आमच्याकडे वेळ अत्यंत कमी होता. 24 तास उलटून गेले, मात्र माझ्या पतीच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडेना. त्यांची ऑक्सिजन लेवल ही अत्यंत कमी होती. मेंदूलासुद्धा मार लागला होता. त्यामुळे डॉक्टर म्हणाले की त्यांची स्मरणशक्तीसुद्धा पूर्णपणे निकामी झाली आहे. त्या क्षणी मी आणि माझं संपूर्ण कुटुंब हे अत्यंत दुःखात होतं. काय करावं काहीच सुचत नव्हतं. मी स्वामींचा जप करत होते, मी स्वामींचा धावा करत होते. 3 दिवस उलटून गेले आणि माझी सगळ्यात जवळची माझी मैत्रीण जी स्वामी सेवेत आहे ती मला भेटायला आली. तिने माझ्या पतींची अवस्था बघितली आणि तिने मला सांगितलं, काळजी करू नको, घाबरू नको, या परिस्थितीतही काहीतरी चमत्कार नक्की होऊ शकतो. तू सलग 7 तास एका मांडीवर बस. श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर तू तिथे बस, नाही तर तू हॉस्पिटलमध्ये बसलीस तरीही चालेल. 7 तास तू हलू नको, उठू नको, काहीच नको. आणि हे 7 तास पूर्णपणे तू तारक मंत्र ऐक. आई म्हणतात, तिने सांगितल्याप्रमाणे मी त्या हॉस्पिटलमध्ये होते, त्याच हॉस्पिटलच्या एका छोट्याशा वॉर्डमध्ये शांतपणे बसले, स्वामींचं स्मरण केलं आणि त्याच्यानंतर मी 7 तास तारक मंत्राचे पठण करत होते. एका पॉईंटला माझा घसा सुकला, अगदी माझ्या तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हते. मग त्यावेळेस मोबाईलवरती मी तारक मंत्र लावला आणि त्याचे श्रवण केले. 7 तासांमध्ये 1000पेक्षा जास्त तारक मंत्राचे माझे पाठ झाले. तो दिवस उलटला, दुसरा दिवससुद्धा निघून गेला आणि तिसऱ्या दिवशीसुद्धा सकाळी 9 वाजता मी तारक मंत्र म्हणायला बसले तर बरोबर 3 वाजता माझे 7 तास पूर्ण झाले आणि त्या 3 वाजून 15 मिनिटांनी डॉक्टरांनी मला आतमध्ये बोलावले.
जेव्हा मी डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितले की पेशंटचा चांगला रिस्पॉन्स येत आहे. जिथे कुठलीही हालचाल नव्हती, जिथे त्यांच्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नव्हता, तिथे काहीतरी उच्चार बाहेर येत आहेत. ते ऐकून मलाही समाधान वाटले. मी लगेचच तातडीने माझ्या त्या मैत्रिणीला फोन करून हे सगळे सांगितले. मग ती मला म्हणाली, आता तू तारक तीर्थ बनव, एक ग्लासभर पाणी घे, 11 वेळा त्याच्यावरती तारक मंत्राची सेवा कर आणि हे तीर्थ तुझ्या पतीच्या तोंडावरती शिंपड, थोडंसं तीर्थ त्यांच्या ओठांजवळ ने. तिने सांगितल्याप्रमाणे अगदी तसंच्या तसं मी केलं आणि तुम्हाला सांगते, त्याच्या 2 तासानंतर माझ्या पतीने डोळे उघडले. जिथे माझ्या पतीच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता तिथे माझे पती बोलू लागले. मग पुढच्याच एक 4 दिवसांपासून माझ्या पतीला जे काही आठवत नव्हते किंवा त्यांच्या स्मरणशक्तीवर जो परिणाम झाला होता तो सुद्धा कुठेतरी कमी होऊ लागला. आता ते सगळ्यांना ओळखू लागले. अगदी आता त्यांना सगळं काही कळू लागते. बरोबर 15 दिवसांमध्ये डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज दिला. जेव्हा डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज दिला तेव्हा डॉक्टरांनी सांगितले, काहीतरी दैवी चमत्कार आहे. खरं तर अशा पेशंटला बाहेर येणं खूप कठीण असतं, इतक्या लवकर तर शक्यच नसतं, पण तुमचा पेशंट लवकर रिकवर झाला. खरं तर त्यांची अगदी 100% वाचा गेली होती, पण काय मिरॅकल झालं आणि त्यांची वाचा परत आली. माझ्या मनातल्या मनात मी सगळं काही समजून गेले. हा स्वामी चमत्कार आहे हे मी जाणून गेले. मग त्याच्यानंतर मी, माझे पती, आता माझी सगळी फॅमिली ही फक्त स्वामींच्या सेवेत अखंड बुडाली आहे. कारण माझ्या गेलेल्या नवऱ्याला स्वामींनी परत आणले. जिथे माझं सौभाग्य संपत होतं तिथे माझ्या स्वामींनी माझं सौभाग्य मला वाढवून दिले. खरंच आता मला आयुष्यभर फक्त स्वामी सेवा करायची आहे. ताई म्हणतात, मला वेळ मिळत नसायचा, मी अजिबात खूप स्वामी सेवा करत नसायची. फक्त जॉबला जाताना माझ्या तोंडात स्वामींचं नाव असायचे. घरी आल्यानंतर मी संध्याकाळची दिवाबत्ती करून स्वामींना नमस्कार करायचे, एवढंच काय ते. मात्र या इतक्या छोट्या सेवेतही स्वामींनी मला खूप मोठा आधार दिला. स्वामींनी मला तारलं, स्वामींनी माझं आयुष्य बदलवलं, स्वामींनी हम गया नहीं जिंदा है या वाक्याची मला प्रचिती दिली. तारक मंत्रातील प्रत्येक शब्द स्वामींनी माझ्या आयुष्यात खरा करून दाखवला. ते म्हणतात ना, आज्ञेविना काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. अगदी हे सगळंच्या सगळं माझ्या आयुष्यात जसंच्या तसं घडलं.
खरं ज्याची आम्ही आशा सोडली ती गोष्टसुद्धा स्वामींनी आमच्या आयुष्यात साध्य केली. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.